नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने स्वच्छतेबद्दल झालेला थोडासा हलगर्जीपणा नागरिकांच्या जीवाशी येऊ शकतो. अशाच प्रकारचे काहीसे छत्रपती संभाजीनगरमधील नगरपालिका हद्दीतील पिसादेवी रोड येथील कार्तिक नगर, पारगावकर नगर भागात पाहायला मिळत आहे. येथील मुख्य रस्त्यांवर शहरातील लोक कचरा फेकून जातात आणि परिसरात पसरलेल्या प्रचंड कचऱ्याचा नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे आणि परिसरात हिंसक कुत्र्यांचा त्रास वाढला आहे. बाहेर लहान मुले, महिला, वृद्ध आणि दुचाकीधारकांना बाहेर फिरणे धोक्याचे झाले आहे. प्रशासनाच्या नियोजनाअभावी नागरिकांना पाणीपुरवठा, ड्रेनेज आणि स्वच्छतासारख्या नागरी सुविधा देखील मिळत नसल्याने नागरिक संतप्त प्रतिक्रिया देत आहेत. महानगरपालिकेचे आयुक्त श्रीकांत साहेब यांनी वैयक्तिक लक्ष घालून बऱ्याच वर्षापासूनचा स्वच्छतेचा प्रश्न निकाली काढून नागरिकांना न्याय मिळवून द्यावा, अन्यथा आंदोलन छेडू असा इशारा येथील रहिवाशांनी दिला आहे.
हा जो कचरा दिसतोय तुम्हाला सर, हा लास्ट, हा जर कोणी उचलला नाही तर आम्ही सरळ महानगरपालिकेत आणून टाकणार.
याला जबाबदार कोण राहणार?
याला जबाबदार कोण राहणार? आणि सर्वस्वी जबाबदार महानगरपालिका संभाजीनगर हे राहतील.
आयुक्त साहेब यांना काय सांगणार, जी श्रीकांत साहेब यांना?
आयुक्त साहेबांना एवढंच सांगणे आहे की बाबा हे आमचा जो त्रास आहे हा त्वरित लक्ष देऊन मार्गी लावावा व जेणेकरून आजार, आता पावसाळ्याचे दिवस आहेत, आजार वाढतात, कुत्रे वगैरे भटके कुत्रे येतात, इथून लहान मुलांना महिलांना जायला यायला त्रास होतो, कुत्रे त्यांच्या अंगावर धावून येतात आणि विशेष म्हणजे एकमेकाच्या लोकांच्या अंगावर धावून येतात, तर जेणेकरून याचा प्रबंध तुम्ही लवकरात लवकर करण्याची ही विनंती आहे.
कार्तिक नगरमधून पाण्याची लाईन गेलेली आहे का, ड्रेनेज लाईन गेलेली आहे का?
आता पाण्याची लाईन तर गेलेली आहे, ड्रेनेज लाईन गेलेली आहे, पण त्याचं कनेक्शन नाही अजून आम्हाला. आणि रोड जर बघितला तर पावसाळ्यात तर नुसतं तारेवरची कसरत आम्हाला नागरिकांना इथं करावं लागते. तारेवरची कसरत अशी की बाबा गाड्या घोड्या लहान मुलं सगळे असे स्लिप मातीमध्ये येऊन पडतात, तर जेणेकरून त्याचेही प्रश्न मार्गी लावावा.
तुम्ही महानगरपालिकेला टॅक्स पेड करता का?
हो, टॅक्स पेड करतो आम्ही.
किती वर्षापासून पेड करतायत?
2020 पासून आम्ही टॅक्स पेड करतो.
तरी महानगरपालिका तुमच्यापर्यंत पोहोचलेली नाही 5 वर्षात.
नाही पोहोचली. मग आम्ही फर्स्ट टाईम जेव्हा टॅक्स लावून घेतला त्यावेळेस आम्हाला वाटलं की बाबा हे काहीतरी मार्ग लागतील, पण आता आम्हाला सुविधाच नाही तर आम्ही पुढचा टॅक्स पेड केलाच नाही. आम्हाला तुम्ही सुविधा, आम्ही प्रत्येक वर्षी टॅक्स पेड करतो. ज्या गरजा सुविधा आमच्या मूलभूत हक्क आहे ते आम्हाला मिळालेच नाही आजपर्यंत. ते मिळाले तर आम्ही टॅक्स पेड करायला इच्छुक असो ना. हां, आम्हाला सुविधा नाही काही नाही, उगं पैसे द्यायचे म्हणजे आम्ही सगळे गोरगरीब लोक राहतात इथे, रोजंदारीने मजुरीने काम करून खाणारे लोक आहेत. एवढा पैसा त्यांनी भरणार कुठनं? तर सगळे सुविधा चालू करा, आम्ही टॅक्स रेग्युलर पे करू.
पाठवलं रोडवर थोडं पाईप पाय पाठवून तुला गाडी.
बस.
आज पिसादेवी रोड येथे पारगावकर नगर व कार्तिक नगर येथे जो कचरा यार्ड तयार होत आहे, याबद्दल माता भगिनी रोडावर उतरलेले आहेत आणि महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत साहेब यांना या व्हिडिओ माध्यमातून काही महिला पुरुष बांधव रोडावरती येऊन माहिती
सर, तुम्ही आज इथली परिस्थिती बघत असाल तर आम्ही कार्तिक नगर आणि पारगावकर नगरचे महिला मंडळ आहेत. आज तुम्हाला हे सांगू इच्छित आहोत की लोक इथं येऊन कचरा टाकतात आणि आमच्याकडे नगरपालिकाची गाडी सुद्धा येत नाही. कधी कधी येते पण आमच्या घरापर्यंत ती पोहोचत नाही, कारण रोड व्यवस्थित नाहीये आणि जी ड्रेनेज लाईन आहे ती टाकली गेलेली आहे पण त्याच्यामध्ये त्याचं कनेक्शन नाही केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला खूपच त्रास होत आहे. आणि हे जे तुम्ही कचरा बघतायत फक्त इकडच्या आसपासच्या एरियाचे नाही तर लांबून लांबून सुद्धा लोक इथं गाडीवर कचरा टाकायला येत आहेत, जेणेकरून आमच्यासारखे बरेच लोकांना त्रास होत आहे आणि जे लहान लहान मुले आहेत त्यांना आजारी पडतायत आणि डास वगैरे आणि बिमारी जी पसरलेली आहे तर त्याच्याने आम्हाला त्रास होत आहे. पण जे कुत्रे आहेत सडकवरचे आणि लोकांना त्रास होत, ते चावू लागले आणि बरेच लोक पडतात इथं, ऍक्सिडेंट होऊ लागले. त्याच्यामुळे आमची फक्त एवढी विनंती आहे साहेब, तुम्ही एकदा या आणि इथली परिस्थिती तुम्ही प्रत्यक्ष रूपने बघा की आम्ही कुठल्या त्रासाने आम्ही सहन करतोय. तर आमची फक्त विनंती आहे की तुम्ही आमच्या परेशानीला समजून घ्यावे आणि ही प्रॉब्लेम जे आहे त्याला सोल्युशन काढावे. धन्यवाद.